पुण्यामध्ये Bhosari मतदारसंघामध्ये एकंदर मतदान झालं 3,65,055 आणि मतमोजणी झाली त्याची टोटल केली तर ती येते 3,74,547, म्हणजे तब्बल 9,492 मताचा फरक आहे. माझा हाच प्रश्न आहे की आमच्याकडे आम्ही वायफाय वापरत नाही, आम्ही हे वापरत नाही, आम्ही ते वापरत नाही, स्टँड अलोन मशीन असते. स्टँड अलोन मशीन कॅल्क्युलेटर पण असतं, पण कॅल्क्युलेटरमध्ये 2 + 2 4 येतात, कधी 5 येत नाहीत. मग हे 10,000 मतं वाढली कशी, कुठून आली मतं? जर तुमचं मशीन स्टँड अलोन आहे तरी मतं आली कुठनं? आणि 10,000 मतं is a substantial figure in Vidhan Sabha. आणि असे तर अनेक आता उघड येतील, लोक आता खणून खणून काढतील. ह्याच्यात आजही आमचं स्पष्ट मत आहे की कोर्टाने जरी कितीही सांगितलं तरी सगळ्या VVPATची मोजणी झाली पाहिजे आणि जे काय खरोखर आहे ते समोर आलं पाहिजे. आणि हे मी मागणी करतोय, मी 97,000नी जिंकलेलो आहे
2014 पासून मागणी आहे.
आणि मी ही कधीपासून मागणी करतोय, आज नाही, पहिल्यापासून माझी मागणी आहे की तुम्ही मॅनमेड मशीनवरती विश्वास ठेवू नका. It can be hacked at any given point.
Sir, Hindi में जानकारी, सर, हिंदी में जानकारी दे दीजिए.
हे बघा, मी महाविकास आघाडी पॉलिटिकल पक्ष वगैरे बोलत नाही.
न्यायालयात काही याचिका करण्यात आली होती की
मी पूर्ण महाराष्ट्राचं चित्र सांगतोय की महाराष्ट्रामध्ये लोकांमध्ये प्रचंड संताप आहे. ही मतं आम्ही दिलेलीच नाही, ती मतं आली कुठनं?
नाही सर, मी प्रश्न असा विचारते की याचिका काही केली होती का?
म्हणजे आता एका ठिकाणी मला माहिती आहे सोमवारी आंदोलन होणार आहे आणि त्याच्यात कमीत कमी 25,000 लोक सामील होणार आहेत.
हो.
हे लोकशाही तुम्ही चक्काचूर करून टाकाल.
आपल्या वतीनं काही अशी याचिका वगैरे केली गेली होती का?
आता मी याचिकेत असं आहे, शेवटी पॉलिटिकल लढाई आहे, काय कोर्टाची लढाई नाही. कोर्टाला म्हणायला काय जातं, नाही नाही लवकर लवकर आटोपलं पाहिजे, 4-5 तासात काउंटिंग झालं पाहिजे. अमेरिकन प्रेसिडेंटचं काउंटिंग 7-7 दिवस चालतं. अमेरिकेतल्या लोकांना काम नाही काय? फक्त भारतातलीच लोक कामं करतात.
सुप्रीम कोर्ट असं म्हणतं की लवकर लवकर काउंटिंग झालं पाहिजे, लोकांचा वेळ वाया जाता कामा. अमेरिकेतल्या लोकांना कामं नाही आहेत. आत्ता ट्रम्प वर्सेस ती विलियम्स होती ना, Sunita Williams,
Kamala Harris.
Kamala Harris.
Kamala Harris, Kamala Harris versus ट्रम्पचे 2.5 दिवस चाललं काउंटिंग. मग अमेरिकेतल्या लोकांना कामं नाहीत?
पण न्यायिक लढाई तर लढावी लागणार मग सर्वोच्च न्यायालयात.
न्यायिक लढाई काय म्हणणार आम्हाला? ऑलरेडी सुप्रीम कोर्टाने सांगितलंय. सुप्रीम कोर्टानं आम्ही सांगितलं, एक तर बॅलेटवर जा, नाही तर 100% VVPAT counting करा. ट्रान्सपरन्सीच नाही आहे. मी बटन दाबल्यानंतर माझं मत कुठे जाणार आहे हे मला शेवटपर्यंत समजलं पाहिजे ना. ते अंध कुठे गेलंय मला समजलंच नाही. मी टाकलं पण गेलं कुठल्या बिळातनं बाहेर. मी उंदीर पकडलाय पण उंदीर कुठल्या बिळातनं आला आणि कुठल्या बिळात गेला हे समजलंच नाही.
काउंटिंग मशीन वेगळी आहे.
आव्हाड साहेब, EVM मध्ये नेमकं कुठल्या कुठल्या प्रोसेसला काळंबेरं होतं असं तुमचा आरोप आहे? म्हणजे
काउंटिंगमध्ये जेव्हा ते बाहेर पडतं सगळं, त्याच्यात उलटापालटी झालेली असते.
वोटिंग मशीन वेगळी आणि काउंटिंग मशीन वेगळी आहे.
प्रोसेसमध्ये मतदान अधिकारी असतात, तुमचे बूथ एजंट पण असतात, त्यांच्या सह्या असतात.
बरोबर आहे ना, सगळे असतात, पण त्याच्यातच man intervention, human being intervention असतं ना. एक सेट प्रोग्राम असतो, तो सेट प्रोग्राम त्याला लावतात. म्हणून तर नाशिकमधल्या संशयास्पद मतमोजणी आहे ना, 1 38 1 38 1 38 1 38. असं कधी झालंय काय?
सर, 40 सेकंड तक वहाँ कोई जाता नहीं. आपने बटन दबाया, फिर अपन जब तक बाहर निकलते हैं तब तक मशीन दूसरा भी फेंक सकता है.
मावळात कमी झाले, मावळात कमी झाले.
वोटिंग मशीन आणि काउंटिंग मशीन वेगवेगळे मशीन आहे.
दुसरा प्रकार.
है कि नहीं?
2,80,000 टोटल मतदान, 2,69,000 मोजले गेले. 1000 मतदान गेलं कुठं?
हे बघा, मावळमध्ये झालं मतदान 2,80,000 आणि मोजणी केलेली मतं 2,79,000, म्हणजे 1,000 कमी झाली, इथे 1,000 वाढली.
9,000.
असं आहे की स्टँड अलोन मशीन म्हणजे it has to be like a calculator. 2 + 2 4, 2 + 2 4.5 नाही किंवा 2 + 2 3.5 नाही.
इथं 4.5 होतो या.
या मशीनमध्ये झालं, दाखवलं ना आम्ही 4.5 झालेलं.
सर, Evm पर आप सवाल उठा रहे हैं, एग्जैक्ट प्रॉब्लम कहाँ पर है जब आप पूरी Evm पे सवाल उठाते हैं और किस तरीके 10,000, 9-10 हजार वोट ज्यादा आप बात कर रहे हैं,
अरे हमने बात नहीं की, दिखाई देता है ना टोटल वोटिंग का ना. तुम्हारे पास परसेंटेज है, आंकड़ा है, और बाद में तुम खोले आंकड़े तो आंकड़े में दिखाई दिया कि भाई ये कम है और ये ज्यादा है, तो कैसे ज्यादा हुए?
कैसे हो रहा है सर?
दहीसरच्या मनसेच्या उमेदवार होता.
तो एक यही तो सवाल है हमारा, कैसे हुए?
दहीसरच्या मनसेच्या उमेदवार
एक मनसे का उम्मीदवार है दहीसर से, उसके घर के वोट नहीं मिले उसको, उसकी पत्नी ने वोट नहीं दिया है.
दोन दोन
इतनी भी नाराज नहीं होती ना पत्नी बेचारी, वो तो मर्द को वोट करेगी ना.
दोन दोन वेळा कुणाल पाटील मतं पडलं त्याच्या गावात.
जेव्हा आपण मतदान
अच्छा, हमारा एक उम्मीदवार है धुलिया का, जिसका खानदान उधर से चुन के आ रहा है धुलिया में, उसके गांव में उसको जीरो वोट, जीरो, नामुमकिन है.
कुणाल पाटील.
मतलब सर, जब काउंटिंग करते हैं उधर ही कहीं फेरबाजी?
नहीं नहीं, उधर नहीं होता, ये पहला ही सेट कर देते,
नाही नाही, आव्हाड साहेब, जेव्हा आपण मतदान करतो, व्हीव्हीपॅट मध्ये आपण कुणाला मतदान केलं ते दिसतं, बरोबर?
उधर नहीं होता. आणि मग ते जातं.
हा.
आमचं म्हणणं काय आहे की व्हीव्हीपॅट आलं ना, तुम्ही त्या माणसाच्या हातात देऊन टाका ना व्हीव्हीपॅट काढून, की बाबा हा तुझा व्हीव्हीपॅट घेऊन जा, इथे चालू दे तुमचं, म्हणजे तुमची मतमोजणी लगेच होईल ना. पण लोकांना समजेल तर माझं मत गेलं कुठे आहे.
व्हीव्हीपॅट दिसतं पण लोकांना कळत नाही आणि ते मतदानच कुठं जात ते.
व्हीव्हीपॅटमध्ये दिसलं हाताला गेलंय, नंतर ते खाली कोणाच्या हातात गेलंय कोणाला माहिती.
बाजूला बाजूला बाजूला.